नमस्कार विद्यार्थी मित्र, थोड्याशा अवधीनंतर मी पुन्हा आपल्यासाठी परीक्षेच्या संदर्भातील नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. विद्यार्थी मित्र हो, आठ नऊ महिन्याच्या या कालावधीमध्ये आपला राज्यशास्त्र विषयाचा अभ्यास आता पूर्णत्वाकडे आलेला असेल. परीक्षेला केवळ दोनच महिन्याचा अवधी आता शिल्लक आहे. विद्यार्थी दशेमध्ये परीक्षा हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा समजला जातो. वर्षभर केलेल्या अभ्यासाची, मेहनतीची फळे या परीक्षेतून आपल्याला मिळायला लागतात. बारावीचे वर्ष सुरू होते न होते तोच जगामध्ये महाभयानक असे संकट निर्माण झाले. मित्र हो, नवीन अभ्यासक्रम आणि कोरोना एकाच वेळी आपल्या नशिबाला आले. मात्र एवढ्यातून देखील आपण अनेक प्रयत्न, अनेक माध्यमांद्वारे ऑनलाईन पद्धतीने आपण अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. जवळजवळ एक वर्षाच्या या महासंकटाशी आपण मुकाबला केला आणि त्याच्यावर मात करण्याचे प्रयत्न आणखीन चालूच आहेत. परिस्थितीनुसार, काळानुसार ही अशी संकटे आणि आव्हाने देशासमोर, शेतकऱ्यांसमोर, विद्यार्थ्यांसमोर निर्माण होत असतात. पण त्याला घाबरायचं नाही, त्यावर मात कशी करायची हे आपण शिकलं पाहिजे आणि यामधून आपण हाच धडा घेतलेला आहे. कारण ज्या व्यक्तीच्या समोर संकटं नसतात, समस्या नसतात, तो व्यक्ती काहीही बनू शकत नाही, काहीही करू शकत नाही. त्या संकटाला फेस करत, तोंड देत आपण त्यावर विजय मिळवत असतो, यश प्राप्त करत असतो. आपला अभ्यासक्रम आता पूर्णत्वास आलेला आहे, म्हणून अभ्यासक्रमाचे नियोजन केले पाहिजे, परीक्षेचे नियोजन केले पाहिजे. शेतकरी नियोजन करतो शेतीचे, व्यापारी नियोजन करतो त्याच्या व्यापाराचे, शिक्षक नियोजन करतात त्याच्या शिकविण्याचे. प्रत्येक व्यक्ती हा नियोजन करत असतो. राजे महाराजांनी देखील नियोजन करूनच लढाया जिंकलेल्या आहेत, युद्धामध्ये विजय प्राप्त केलेला आहे. ही आपली देखील एक जीवनाची लढाईच आहे असे आपण समजा. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा आहे, परीक्षेला सामोरं जाण्यापूर्वी आपण आपल्या अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. राज्यशास्त्र विषयातील पाठ्यपुस्तकातील प्रत्येक प्रकरण हे सविस्तरपणे अभ्यासलं पाहिजे आणि अभ्यासून ते नीट समजून घेतलं पाहिजे. केवळ अभ्यास करणे म्हणजे आपल्याला यश प्राप्त होणार नाही, गुणवत्ता प्राप्त होणार नाही. तर ते आपण समजून घेतलं पाहिजे, उमजून घेतलं पाहिजे, तरच त्या विषयाचा, त्या अभ्यासक्रमाचा अभ्यास पूर्ण झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण पाठ्यपुस्तकातील एक प्रकरण समजले किंवा समजून घेतले तर त्या पुढील प्रकरण आपल्याला समजून घ्यायला मदत होत असते. ही प्रकरणांची एक साखळी असते, ती एकमेकामध्ये गुंफलेली असते. पहिलं प्रकरण समजल्यानंतर आपल्याला दुसरं प्रकरण समजून येईल, दुसऱ्या प्रकरणाचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर तिसरे प्रकरण आपल्याला समजायला सोपे जाईल. याप्रमाणे प्रत्येक प्रश्नाचा सविस्तर अभ्यास केला पाहिजे. कुठल्याही प्रकरणाला कमी महत्त्व देता कामा नये. ही सहाची सहा प्रकरणे आपल्यासाठी महत्त्वाची आहेत. पहिलं प्रकरण आहे म्हणून ते ते जास्त अभ्यासायचं आणि शेवटचं प्रकरण आहे म्हणून त्याला कमी वेटेज द्यायचं किंवा त्याकडे दुर्लक्ष करायचं असं करून चालणार नाही. कारण प्रकरणाच्या गुणविभागणीमध्ये सगळ्याच प्रकरणांना थोड्या बहुत फरकाने समानपणे वेटेज दिलेलं असतं. त्यामुळे अभ्यासक्रमातील ही सर्व प्रकरणे सविस्तरपणे अभ्यासली पाहिजेत. वस्तुनिष्ठ प्रश्नासाठी असेल किंवा दीर्घ उत्तरी प्रश्नासाठी असेल, हा अभ्यास आपला पूर्ण असला पाहिजे, तरच आपल्याला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवता येतील किंवा चांगले यश प्राप्त करता येईल. आपल्या परीक्षेचा प्रत्यक्ष तो दिवस आणि आपण केलेला जो अभ्यास आहे याच्यामध्ये दीर्घ गॅप असता कामा नये, कारण दीर्घखंड जो असतो तो विस्मरणासाठी अनुकूल असतो, त्यामुळे विस्मरण होते, आठवत नाही. परीक्षेचा दिवस आणि आपण केलेला अभ्यास याच्यातील कालावधी जेवढा कमीत कमी असतो तेवढा आपल्याला परीक्षेमध्ये आठवायला लागतं किंवा स्मरण होतं. विद्यार्थ्यांनी जर एका प्रकरणाचा अभ्यास जून जुलैमध्ये भरपूर केलेला आहे आणि मग एप्रिलपर्यंत किंवा परीक्षा येईपर्यंत त्याकडे कसलंही पाहिलं नाही किंवा लक्ष दिलं नाही, त्याची उजळणी केली नसेल, तर त्या विद्यार्थ्याला त्या प्रकरणाचं परीक्षेमध्ये काहीही आठवणार नाही. म्हणून हा दीर्घखंड आपण पडू देता कामा नये. जशी परीक्षा जवळ येत असते तेवढ्या प्रमाणात आपण लक्ष परीक्षेच्या आणि विषयाच्या अभ्यासाकडे दिले पाहिजे. आता आपल्या परीक्षेसाठी राहिलेला दोन महिन्यांचा अवधी हा आपल्यासाठी आता दोन वर्ष इतका महत्त्वाचा असू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त वेळ खर्च न करता, वेळ न दवडता आपण आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं हे विद्यार्थ्यांचं आता महत्त्वाचं काम आहे. यावर्षीचा अभ्यासक्रम नवीन आहे आणि हा नवीन अभ्यासक्रम इतर विषयाचा जेव्हा आपण अभ्यासक्रम लक्षात घेतो तेव्हा राज्यशास्त्र विषयाचा अभ्यासक्रम हा छोटा आहे.
पण राज्यशास्त्र विषयाचा अभ्यासक्रम जागतिक स्तरावरील आहे हे आपण विसरता कामा नये. आणि जागतिक स्तरावरील असला म्हणजे त्याला भिण्याचं कारण नाही किंवा घाबरण्याचं कारण नाही. अभ्यास केला तर तो राज्यस्तरावरचा असो अभ्यास की जागतिक स्तरावरचा असो किंवा जिल्हा स्तरावरचा असो, अभ्यास हा अभ्यासच असतो आणि त्यामुळे आपण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. तो कुठल्या स्तरावरचा आहे यापेक्षा तो पाठ्य घटक समजून घेणं, त्याचा अभ्यास करणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. बरेचसे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे बाजारात उपलब्ध असणारे अपेक्षित किंवा गाईड्स वगैरे वापरतात, छोटे छोटे पॉकेट डिक्शनरी असतात, तशा प्रकारचा वापर होतो. पण हे लक्षात घ्या की असे गाईड वापरणं न वापरणं याच्याविषयी मी आपल्याला काही फारसा सल्ला देत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपले बोर्डाचे पाठ्यपुस्तक हेच आपला सगळ्यात मोठा गाईड आहे. कारण मार्केटमध्ये मिळणाऱ्या गाईडच्या व्यतिरिक्त प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डाच्या येऊ शकतो, मात्र बोर्डाच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न कधीच बोर्डाच्या परीक्षेला येणार नाही. म्हणून मी म्हणतो की बोर्डाचे पाठ्यपुस्तक हेच आपल्यासाठी सगळ्यात मोठा गाईड आहे. विद्यार्थी मित्र हो, जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपलं टाइम मॅनेजमेंट साधलं पाहिजे, जमलं पाहिजे, पाळलं पाहिजे, कारण वेळ ही पुन्हा कधीही येत नाही. अभ्यासक्रमाचं नियोजन करताना वेळेचं बंधन पाळा, परीक्षेला केंद्रावर उपस्थित राहण्यासाठीचं बंधन पाळा किंवा पेपर लिहिण्याचं तीन तासाचं बंधन पाळा. मग अशा प्रकारे वेळेचं बंधन आपण पाळून आपला अपेक्षित हेतू आपण साध्य करू शकतो. त्यामुळे वेळ फार महत्त्वाची आहे. ज्याला वेळेचं बंधन नाही, ज्याला वेळेचं महत्त्व कळत नाही, तो जीवनामध्ये देखील यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून आपण वेळेचं काटेकोरपणे बंधन पाळलंच पाहिजे, वेळेला महत्त्व दिलंच पाहिजे. जेव्हा आपल्या हातात असते तेव्हा जे प्रश्न विचारलेले असतात त्या प्रश्नाच्या मुद्द्याला अनुसरूनच आणि जे अपेक्षित असं उत्तर त्यांना हवंय त्याच मुद्द्यांचं तंतोतंत उत्तर आपण परीक्षेमध्ये लिहिणं आवश्यक आहे. प्रश्न विचारला जातो एखाद्या कारणांचा आणि आपण उत्तरामध्ये परिणाम लिहितो, तर असं मुळीच चालणार नाही. जे आवश्यक मुद्दा आहे, प्रश्नातला मूळ मुद्दा जो आहे त्याच्याशी संबंधित असलेलंच उत्तर आपण योग्य प्रकारे लिहिलं पाहिजे, बरोबर लिहिलं पाहिजे. नाहीतर मग आपल्याला अनुभव येतो, शिक्षकांना येतो, विद्यार्थ्यांना येतो की बऱ्याच वेळा विद्यार्थी म्हणतात की मी ऐंशी पैकी ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवलेली आहे, पण मला साठच गुण मिळाले. याचा अर्थ असा होतो की त्या विद्यार्थ्याने त्या विचारलेल्या प्रश्नाला अनुसरून, मुद्द्याला अनुसरून उत्तर लिहिलेलं नाही. आणि त्यामुळे प्रश्न समजून घ्या आणि प्रश्नामध्ये काय अपेक्षित आहे त्याच मुद्द्याला अनुसरून आपण उत्तर लिहिणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचा एक गैरसमज असतो की जास्त गुण मिळविण्यासाठी पुरवणी जोडावी लागते. मुळात हा आपला गोड गैरसमज मनातून काढून टाका, कारण आमच्या अनुभवातून आम्हाला हे दिसून आलेलं आहे की न पुरवणी जोडता देखील ऐंशी पैकी अठ्ठ्याहत्तर ते एकोणऐंशी मार्क्स मिळालेले आहेत आणि पुरवण्या लावणारा, दोन दोन तीन तीन पुरवण्या जोडणारा साठ मार्कांच्या पुढे नाही. अठ्ठावीस पेजेसची उत्तरपत्रिका असते, ही ऐंशी गुणांसाठी उत्तर लिहिण्यासाठी पुरेपूर आहे. फारच आवश्यकता जेव्हा असते तेव्हा आपण पुरवणी जोडणं आवश्यक आहे किंवा पुरवणी लावणं गरजेचं आहे, पण जास्त मार्क्स मिळाले पाहिजेत म्हणून पुरवणी जोडली पाहिजे असा आपला जो समज आहे तो आपण दूर केला पाहिजे. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे की बारावीच्या परीक्षेसह आपणाला आपल्या जीवनाची परीक्षा पास व्हायची आहे. केवळ बारावीचीच परीक्षा पास व्हायचं नाही. आणि मग जीवनाची परीक्षा पास व्हायची असेल तर आपल्याकडे क्वालिटीच असली पाहिजे, गुणवत्ताच असली पाहिजे. तिथं आपल्याला कोणीही मदतीला येणार नाही ना आपल्या कोणीही ओळखीच असणार नाही आणि त्यामुळे आपल्याला परीक्षार्थी व्हायचं नाही, आपल्याला ज्ञानार्थी व्हायचं आहे, आपल्याला एक आदर्श नागरिक बनायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण हे शिक्षण घेतो आहोत, हा अभ्यासक्रम पूर्ण करतो आहोत. कारण शिक्षणाचं मुख्य ध्येय हे आहे व्यक्तीचा सर्वांगीण विकास करणे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे. जेव्हा आपण ज्ञानार्थी बनू तेव्हा आपण परीक्षेला, मग ते आपल्या बोर्डाची असो, जीवनातली कुठलीही परीक्षा असो, तिला आत्मविश्वासाने सामोरे जाणार आणि म्हणून आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे गेले पाहिजे. तेवढा विश्वास आपण आपल्या स्वतःमध्ये निर्माण केला पाहिजे. तेव्हा आपणास कोणालाही मामा मावशी म्हणण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. विद्यार्थी मित्र हो, अभ्यास करत असताना किंवा परीक्षा होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासाबरोबरच आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आरोग्य जर बिघडलं तर आपलं वर्ष वायाला जाऊ शकतं, याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. आहार योग्य घेतला पाहिजे, झोप व्यवस्थित घेतली पाहिजे. नुसतंच दहा दहा तास जागरण किंवा उपाशी पोटी राहणं याला अभ्यासाची सिस्टीम म्हणत नाही, त्याला अभ्यासाची ही पद्धती म्हणता येणार नाही. आपलं आरोग्यच जर धोक्यात असेल तर आपण परीक्षेमध्ये काय आपलं मन लागणार आहे? परीक्षेमध्ये मग अनेक वेळा विद्यार्थ्यांना चक्कर येते, उलट्या व्हायला लागतात, तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. कारण म्हणतात ना, सर सलामत तो पगडी पचास, आपण शाबूत असलं पाहिजे.
तर मानसिकता आपली पेपरमध्ये चांगली राहील, योग्य प्रकारचा पेपर लिहिता येईल. म्हणून आरोग्याची काळजी घ्या. मित्र हो, बऱ्याच वेळा असा प्रसंग निर्माण होतो की एखादा विद्यार्थी जेमतेम अभ्यास करता त्याला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळतात, कारण वर्षभर केलेला अभ्यास केवळ तीन तासांमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये उतरता येणे किंवा लिहिता येणे हे एक कौशल्य आहे. हे कौशल्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. नसता भरपूर अभ्यास झालेला आहे, फाडफाड आपण उत्तरे सांगू शकतो, पण परीक्षेमध्ये आपण जर व्यवस्थित लिहिलं नाही किंवा ते आपल्याला उतरता आलं नाही तर आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात यश मिळणार नाही. उत्तरपत्रिका लिहिणं हे एक टेक्निक आहे, हे एक कौशल्य आहे. असं जरी असलं तरी मात्र एक लक्षात असू द्या, जर आपण अभ्यासच केला नाही तर आपण परीक्षेत काय उतरणार आहोत, काय उत्तरं लिहिणार आहोत? आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येईल हो? आणि म्हणून आपण आपला अगोदर आड भरून ठेवला पाहिजे, आपण पुरेपूर टाचोटाच अभ्यास केला पाहिजे, तर मग त्याच्यातून आपल्याला घेता येईल, त्याच्यातून आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये उत्तरं लिहिता येतील. आपण केलेला वर्षभराचा अभ्यास आपण परीक्षेमध्ये कसा उतरायचा याच्यासाठीच हा माझा प्रपंच आहे, तयारी बोर्ड परीक्षेची. आत्तापर्यंत केलेला अभ्यास किंवा इथून पुढेही दोन महिने आपण जो अभ्यास करणार आहोत तो परीक्षेमध्ये कशा टेक्निकने उतरायचा, कसं आपल्याला यश मिळवायचं, परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला ही तयारी करून घेण्यासाठी हे व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप लक्षात घेणार आहोत. प्रत्येक प्रश्ननिहाय आपण उत्तर कसे सोडविलं पाहिजे याविषयी मार्गदर्शन यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण करणारच आहोत. आणि म्हणून मी पुन्हा येईन हा व्हिडिओ घेऊन प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि प्रकरणनिहाय गुण विभागणी पाहायला विसरू नका. धन्यवाद.